नमस्कार शेतकरी बंधूंनो, ही आहे आता आपली कंटोल्याची शेती. ही बघा, आता आपण 2 वर्षापासून कंटोल्याची शेती, म्हणजे आपल्याकडं तशी 6 वर्षापासून आहे आणि आता ही मागच्या वर्षीचा प्लॉट आहे. हे बघा, आता याला आहे ना तोडणी जोगता माल झालेला आहे. हे बघा, ही आता तुम्हाला दिसत नसेल पानाची आडुंगी. आणि तसं बघितलं ना तर आपला हा जसं पावसाच्या अगोदरच चालू झालेला आहे. पाऊस वरती जे पावसाचं निसर्गाचा पाऊस असतो ना, तो चालू होण्याच्या अगोदरच प्लॉट चालू झालेला आहे, म्हणजे उगवणीला चालू झाला आहे. हे बघा आता तुम्हाला आहे ना, म्हणून आता हा आपल्याला जवळपास लवकर माल निघतो आहे. आणि जेवढं पाणी जर आपण मेमध्ये जर सोडलं तर तेवढं लवकर पल्ला आपला चालू होऊन जातो. हे बघा आता तुम्हाला आहे ना दिसतं इथं. हे बघा आता छोटे छोटे कंट्रोल दिसतात, म्हणजे असं शेजारी जर घेतलं ना तर कॅमेरे शेजारी घेतलं ना थोडं दिसते. हे बघा आता तुम्हाला हे लांबून दिसणार नाही. हे बघा, म्हणजे जसे जागोजागी जेवढे आहे ना, जेवढे माल तुम्हाला आहे ना, म्हणजे तसं थोडंसं आपल्याला कॅमेरा थोडा अंतर होतो आहे, त्याच्यामुळं आपल्याला दिसत नाही. हे बघा आता, हां हे बघा इथं, हां इथं आहे ना, हे म्हणजे असा पूर्ण आता हा तोडणीच आलेला माल आहे. आपण त्याच्या याला 2 दिवसामध्ये माल तोडणीला घेणार. हे बघा आता इथं आहे ना तुम्हाला पूर्ण घसच दिसणार. हे बघा, हे म्हणजे 2-2 3-3 बोटाचंच अंतर सोडलेलं आहे त्यांनी. तर आपल्याला सरासरी कंटोला शेती पुरती का? आणि माझं एक मत आहे शेतकऱ्याच्या उद्देशानं हा कंटोला शेती तर पुरती आणि कमी खर्चामध्ये, खर्च कमी आहे, याला औषध कमी लागतं आहे आणि फवारण्या म्हणजे आपण जेवढं दिलं तेवढंच, आणि खताचं प्रमाणसुद्धा कमी केलं जातं आहे. आणि आपल्याला जर लागवड करायची असेल ना तर बियाणं योग्य बघायचं. बियाणं योग्य जर असलं ना तर लागवड करायची, लागवड करायला पुरतं आहे. आणि काही बियाणं असं आहे ना तर त्याच्यामध्ये ना 70% नराचं प्रमाण होतं आहे आणि 70% नराचं प्रमाण झालं आहे ना 30% फक्त मादी होईल आणि उगुनीला 40% देतं आहे. त्याच्यामध्ये ना आपण व्यवस्थित लागवड जर केली ना माझ्या हिशोबानं तर आपला एक कंट्रोल शेतीमध्ये आपण सक्षित होतो आहे. म्हणजे जास्तीत जास्त ना आपण एक 10 गुंठ्याचा जर प्लॉट केला ना तर एक 60-70 हजारापर्यंत उत्पन्न होऊन जातं आहे. म्हणजे आपल्या सांगण्यानुसार म्हणजे उत्पन्नाला हे चांगलंसे मार्गदर्शन होतं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये एक एक बाकीचा खर्च पण कमी आहे. आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल ना तर मित्रापर्यंत पोहोचवा. आणि बियाण्याची तुम्हाला जर बियाणं लागत असलं तर माझ्याकडे बियाणं पण उपलब्ध होईल आणि ते पण गॅरंटी आहे सगळं. आणि मार्गदर्शन माझ्याकडून घ्यायचं, तुम्हाला काही अडचण पडू देणार नाही. धन्यवाद.